आपल्याला माहीत आहे, शहराकडे गावाकडची जुनी वयस्कर लोकं आली की त्यांना बावरल्यासारखं होतं. आजूबाजूचं शहर त्यांच्यासाठी नवीन असल्यामुळे ते पुरते गोंधळले जातात. सोबत कोणी शहरातलं असेल तर ठीक, नाहीतर कितीतर लोकं हरवलेत सुद्धा. शहरात वावरताना प्रत्येक गोष्ट त्यांच्यासाठी नवीन असते. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की साडी नेसलेल्या दोन महिला एस्केलेटरवर चढण्याचा प्रयत्न करताना दिसतात. प्रथम एक महिला एस्केलेटरवर चढते तर तिच्या मागे दुसरी महिला चढत आहे. मागे उभी असलेली बाई समोरच्या महिलेच्या साडीचा पदर पकडते. तिथे आसपास भरपूर लोकं होती, पण कोणीही मदतीला धावलं नाही. पदर धरल्यामुळे समोर उभी असलेली महिला मागच्या महिलेवर पडते. एका युजरने असं म्हटलेलं आहे की तिला खूप वाईट वाटले असेल, ती वृद्ध आई आहे. तर दुसऱ्या युजरने म्हटलेलं आहे की हा व्हिडिओ काढणारा कोण आहे, त्याला अगोदर चोप द्या, अशा कमेंटसुद्धा लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.